नमस्कार, माधवीच प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आपल्या चॅनलला 3 महिने कंप्लीट झाले आणि जवळजवळ 40-45 व्हिडिओ देखील मी अपलोड केलेले आहेत. पण माझ्या लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाचा फेवरेट ना कांदे पोहेची रेसिपीज मी आणखीन अपलोड केलेली नाही आहे. तीच रेसिपी आज आपण पाहूयात. इथं आपण पहिल्यांदा तर ना पोहे भिजवताना एका चाळणीवरतीच भिजवायचे आहेत आणि प्रत्येक व्यक्तीसाठी एक मूठ एवढे पोहे घ्यायचे, म्हणजे एक छोटीशी नाश्त्याची प्लेट एवढे पोहे बनतात. आणि पोहे चाळून घ्यायचे पहिल्यांदा हे. आणि त्यानंतर इथं टीप नंबर पहिली की पोहे ना चाळणीवरतीच धुवायचे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जातं. पोह्यांमध्ये अजिबात जास्तीचं पाणी राहत नाही आणि पोह्यांचा लगदा बनवून तयार होत नाही, म्हणून चाळणीवरतीच धुवून घ्या तुम्ही. तुम्ही पाहत आहात पाणी किती खराब निघलेलं आहे पहा. मी तर म्हणजे डायरेक्ट नळाखालीच धुत असते, पण इथं दाखवण्यासाठी इथं असं धुतलेलं आहे. पोहे आपण धुवून ठेवलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकून तळून घेत आहे अगोदर आणि थोडंसं मीठ टाकत आहे इथं, म्हणजे शेंगदाणे ना आतपर्यंत असे चविष्ट लागतात, असे सप्पक लागत नाहीत पोह्यांमध्ये. आणि इथं टीप नंबर दुसरी की शेंगदाणे तुम्ही असे अगोदर तळून ना बाजूला काढून घ्या. जर का तुम्ही पोहे कांदा वगैरे तळतानाच टाकलात ना तर ते शेंगा मऊ पडतात आणि खायला तेवढी मजा येत नाही. ही टीप तुम्ही नक्की Follow करा. आता त्याच कढईमध्ये मी आणखीन थोडंसं तेल टाकून जिरीची फोडणी केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर मोहरी पण टाका तुम्ही. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा टाकलेला आहे. आणि कांदा परतून घ्यायचा आहे आपण. तुम्ही इथं पाहत आहात पोहे किती मोकळे सुटसुटीत झालेले आहेत, एक्स्ट्राचं अजिबात पाणी राहत नाही याच्यामध्ये. आता या पोह्यांवरतीच ना आपण मीठ आणि साखर चवीपुरती टाकायची आहे. इथं आपला कांदा परततच आहे, फक्त अगदी थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला, गोल्डन ब्राऊनही नाही करायचा आणि असं कच्चाही नाही ठेवायचा. कच्चा ठेवला की असं कचकच लागतं. अगदी एका मिनिटभरात ना मऊसूत होतो तो कांदा. त्यानंतर आपण हळद टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतरच ना एवढा मस्त सुगंध येतो ना घरात की समजतंच लगेचच की हां घरात आज नाश्त्यासाठी पोहे बनत आहेत ते. त्याच्यानंतर मी पोहे टाकलेले आहे, त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकूया आणि हलकंसं त्याला मिक्स करायचं, असं खालून पूर्ण चमचा घालून ना वरती काढायचं, म्हणजे पोहे आपले तुटत नाहीत अजिबात. आणि थोडेसे शेंगदाणे ना मी इथं टाकलेले आहेत, जे आपण तळून घेतले होते ना तेच मी इथं टाकलेले आहेत, म्हणजे छान असा पोह्यांचा फ्लेवर पण ना शेंगदाण्यांमध्ये जातो. आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा देत आहे मी वरून. ही टीप नंबर तिसरी आहे आपली, ज्यामुळे पोहे ना अगदी मऊ मऊ राहतात, दुपारपर्यंत मऊ राहतात. जरी शिल्लक जरी राहिले ना कधी तरीसुद्धा असे खूप कोरडे होत नाहीत, असे घशात अडकल्यासारखे होत नाहीत, अगदी मऊसूत ना दुपारपर्यंत काही संध्याकाळपर्यंत पण तसेच राहतात ते पोहे. एक वाफ काढून घेतली पहा मी 1-1.5 मिनिटांसाठी, वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तयार आहेत आपले अगदी मऊ सुटसुटीत मोकळे लुसलुशीत असे पोहे. आणि कुणाला आवडत नाहीत, प्रत्येक मराठी माणसाचा अगदी फेवरेट नाश्ता असतो. आणि पोहे झालेले आहेत तर त्याच्यासोबत मग चहा तर पाहिजेच नाही का, पण लिंबाची फोड अगोदर ठेवूया, त्याच्यानंतर चहासुद्धा आपण घेऊया.
गरमागरम कांदे पोहे आणि प्लस चहा is equal to best feeling आहे. किती जणांची फेवरेट आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मग पुन्हा एकदा.